नमस्कार मंडळी, आज आपण इथे बघणार आहोत जगातला सर्वात सोपा, मौसूद, खमंग, जाळीदार, सुपर स्पॉन्जी असा ढोकळ्याची रेसिपी. हा ढोकळा इतका सोपी आहे की सहज आता कोणालाही बनवता येईल, अगदी बॅचलर्सला सुद्धा बनवता येईल, म्हणूनच याला बॅचलर ढोकळा म्हणतात. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये कुकरमध्ये हा ढोकळा आज आपण इथे बनवणार आहोत. कुठल्याही प्रकारच्या खाण्याच्या सोड्याचा, दहीचा किंवा ताकाचा किंवा सायट्रिक ॲसिडचा वापर न करता आपला हा ढोकळा तयार होतो अगदी कमी साहित्यामध्ये. आणि आपल्याला रोज रोज तेच नाश्त्याला बनवून कंटाळा आला असेल तर अगदी 20 मिनिटात हा ढोकळा तुम्ही बनवू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's Marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी इथे आपण ज्यामध्ये ढोकळा तयार करून घ्यायचा आहे त्या कुकरच्या भांड्याला आपल्याला छान असं सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा कुकरच्या भांड्याला चिटकणार नाही. तर सर्व बाजूनी छान असं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता ढोकळा बनवताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे परफेक्ट असं मेजरमेंट. परफेक्ट मेजरमेंटसाठी एकाच भांड्याचा वापर करायचा. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीचा वापर करून मी इथे बेसन घेणार आहे. तर आजचा आपला हा ढोकळा besan dhokala आहे. तर त्याच वाटीने इथे मी 1.5 वाटी बेसन घेणार आहे. आणि हे बेसन वाटीत घेताना आपल्याला खूप जास्त दाबून भरायचं नाही, तर हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, खूप जास्त दाबून आपल्याला बेसन घ्यायचं नाही, हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, म्हणूनच हा झटपट तयार होणारा ढोकळा आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या एका जारमध्ये आपल्याला 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे. आता तुम्हाला जास्त प्रमाणात ढोकळा बनवायचा असेल तर तुम्ही 2 वाटीही घेऊ शकता. तर इथे मी आता 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चिमूटभरच हळद आपल्याला टाकायचं आहे. हळदीचं प्रमाण जर ढोकळ्यामध्ये जास्त झालं तर ढोकळ्यावर असे लाल दाणे येतात, तर त्यामुळे आपल्याला फक्त चिमूटभरच हळद टाकायची आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि 2 चम्मच इथे आपल्याला साखर टाकायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं, इथे चम्मच पण मी इथे आपण पोहे खायचा चम्मच घेतलेला आहे आणि त्यांनीच मेजरमेंट इथे मी घेतलेला आहे. आता 1.5 वाटी बेसनासाठी इथे मी फक्त 0.75 वाटी पाणी घेणार आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे ढोकळ्यासाठी. 1.5 वाटी बेसनासाठी 0.75 वाटी पाणी म्हणजे अर्धी वाटीपेक्षा फक्त 2 ते 3 चम्मच थोडं जास्त पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर इथे मी आता मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं मिश्रण घेतलेलं आहे आणि आपल्याला हे छान 10 सेकंद मिश्रण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं मिश्रण 10 सेकंदानंतर खूप छान असं तयार झालेलं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला खूप जास्त पातळ आणि खूप जास्त घट्ट नको, अगदी परफेक्ट असं आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्ही बघू शकता इथे. तर आता हे मिश्रण आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि भांड्यात काढताना तुम्ही बघू शकता किती घट्ट आहे हे मिश्रण. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीचं कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. जर तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त पातळ झालेलं आहे तर 2 चम्मच किंवा 3 चम्मच त्यामध्ये तुम्ही बेसन टाकू शकता. तर इथे आता बेसन dhokala खाताना dhokala घशात अटकला नाही पाहिजे, त्यासाठी इथे आपण तेल टाकायचे आहे. तर तेल हे आपण 3 चम्मच टाकत आहोत. ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे ढोकळ्यासाठी. हे 3 चम्मच तेल आपल्याला टाकायचं आहे आणि हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तेल टाकल्याने काय होतं की dhokala खाताना कोरडा लागत नाही आणि घशात सुद्धा अडकत नाही. तर इथे बघा मिश्रण छान फेटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण असंच आपल्याला ठेवायचं आहे. तर दुसरीकडे आपल्याला आता कुकरमध्ये आपण dhokala बनवतो आहे, तर कुकरमध्ये एक स्टँड ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि कुकर हे मंद आचेवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आधी आणि नंतरच मग आपल्याला dhokala बनवायचा आहे. तर इथे मी कुकर ठेवलेला आहे मंद आचेवर आणि आता दुसरीकडे आपल्याला जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ढोकळ्याचं त्यामध्ये आता एक पॅकेट इथे मी इनो टाकलेला आहे. तर इनोचा वापर करून हा dhokala आपण तयार करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी इनो टाकलेला आहे आणि छान आपल्याला असं हे फेटून घ्यायचं आहे हे मिश्रण. जोपर्यंत सगळी बाजूने हे इनो लागणार नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. आणि हळूहळू तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान फुलत आहे, भरपूर फुलत आहे, फुललेलं आहे. तोपर्यंत छान 2 ते 3 सेकंद आपल्याला असं छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रण छान असं मी फेटून घेतलेलं आहे. आता ही प्रोसिजर आपल्याला फटाफट करायची आहे. आता हे मिश्रण लगेचच आपल्याला कुकरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि नंतर लगेच कुकरला ठेवायचं आहे. जास्त वेळ न लावता आपल्याला पटकन ही प्रोसिजर करायची आहे. लगेच इनो टाकल्यानंतर लगेच आपल्याला कुकरच्या भांड्यात मिश्रण टाकून कुकरला ठेवायचं आहे. आता इथे पाणीही तापलेलं आहे. कुकरमधलं मंद आचेवर मी गॅस ठेवलेला होता, म्हणजे प्री हीट मी कुकर करून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये कुकरचं भांडं ठेवलेलं आहे ज्यामध्ये आपण ढोकळ्याचं मिश्रण ओतलेलं आहे. आता इथे कुकरचं झाकण लावायचं. आता सर्वात महत्त्वाची टीप, dhokala करताना कुकरच्या शिट्टीचा वापर करायचा नाही, शिट्टी काढून घ्यायची. तर इथे मी शिट्टी काढून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची. मंद फ्लेमवर आपल्याला dhokala 20 ते 25 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण 20 ते 25 मिनिटं dhokala वाफवून घेणार आहोत आणि dhokala झाल्यानंतर तुम्ही बघू शकता 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. dhokala इथे आपला तयार आहे. dhokala आपला तयार आहे की नाही आहे हे चेक करायसाठी इथे मी एक सुरीच्या मदतीने dhokala चेक करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला dhokala चेक करायचा आहे. जर सुरीला काही लागलेलं नाही तर आपला dhokala अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. अगदी प्लेन अशी सुरी ढोकळ्यामधून निघालेली आहे. मस्त असा dhokala तयार झालेला आहे. आता ढोकळ्याला छान असं थंड करून घ्यायचं. dhokala थंड झाला की तो आपोआपच सैल होतो भांड्याच्या. तर इथे dhokala थंड होईपर्यंत आपण ढोकळ्यावर टाकायसाठी फोडणी तयार करून घेऊया. तर फोडणीसाठी इथे मी मंद आचेवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चम्मच मोहरी टाकायची, थोडं हिंग टाकायचा अर्धा चम्मच, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आवडीनुसार आणि त्यानंतर इथे मी आता पांढरे तीळ टाकणार आहे 2 चम्मच. तर इथे पांढरा तीळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता. आता त्यानंतर हे छान 1 मिनिटं परतवून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्यामध्ये कापून घ्यायच्या, म्हणजे हिरव्या मिरच्या ह्या फोडणीत तडतडणार नाहीत आणि अंगावर उडणार नाहीत. आणि आता ह्या फोडणीमध्ये ही फोडणी कोरडी नसली पाहिजे, कोरडी असली तर आपल्या घशात अडकेल, त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. तर इथे मी अर्धा प्याला पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आता 2 चम्मच साखर टाकायची. साखरेमुळे खूप छान चव येते फोडणीला. आणि इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ही फोडणी छान अशी उकळवून घ्यायची. एक 5 मिनिटं आपल्याला फोडणी छान उकळून घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली फोडणीसुद्धा छान तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि फोडणीला थंड होऊ द्यायचं. आता दुसरीकडे इथे आपण dhokala काढून घेऊया भांड्यातून. तर अशा पद्धतीने सुरीने याचे कॉर्नर्स सैल करून घ्यायचे आणि dhokala एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ते कसा काढायचं ते मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे. तर त्यावर एक अशी प्लेट ठेवायची आणि डबा उलटा करून अशा पद्धतीने आपल्याला dhokala काढून घ्यायचा आहे. थोडा डब्याला वरून थोडं थापायचं म्हणजे dhokala आपोआप सुटून येईल. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला dhokala तयार झालेला आहे. मस्त असा जाळीदार आणि spongy असा dhokala तयार झालेला आहे. खूप मस्त कलरही आलेला आहे याला आणि अगदी परफेक्ट असा dhokala आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा dhokala तयार झालेला आहे. अगदी मऊसूत सुपर spongy असा हा dhokala तयार होतो. dhokala अजूनही गरम आहे. तर dhokala मी तुम्हाला कापून दाखवते किती जाळीदार हा dhokala तयार झालेला आहे. ते dhokala अजूनही भरपूर गरम आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हळूवारपणे छान असा dhokala कापून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार असा dhokala तयार झालेला आहे. मस्त अशी जाळीही आलेली आहे आणि खूप छान असा spongy dhokala दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असा स्पॉन्जी आपला dhokala तयार झालेला आहे. ढोकळ्याची जाळीसुद्धा तुम्ही बघू शकता, dhokala छान असा फुललेला आहे. तर अगदी परफेक्ट मेजरमेंट घेऊन, अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन मस्त असा dhokala तयार होतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता छान ढोकळ्याचे काप करून घ्यायचे आणि मस्त त्यावर अशा पद्धतीने आपण तयार केलेली फोडणी टाकायची. छान अशी फोडणी टाकायची आणि आता त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मस्त अशी dhokala सर्व करायचा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या रेसिपीला, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.